तुम्ही आणि मनोज दादानी मला वाटतं एकदा साथ घालण्याची आवश्यकता समज आला आणि सर्वांनी एकदा एकजुटीनं पुन्हा एकदा लढाऊ भारून न्याय लवकरात लवकर कसा मिळेल यासाठी पुढाकार घेणं खूप गरजेचं आहे म्हणजे न्यायदेवता सुद्धा या गोष्टीचा पुन्हा विचार करेल कारण कधी कधी काही काही गोष्टी पुन्हा पुन्हा समाजातून सुद्धा तिथपर्यंत पोहोचवणं गरजेचे असतात त्यांच्या पुढाकारातून हे काम होऊ शकत मला तरी वाटत मनोजदा तुम्ही आवाज दिला ना आणि सगळा समाज एकजुटीनं उभा राहिला मला वाटतं खरी आपली आजची श्रद्धांजली तीच असेल या ठिकाणी दादा या कुटुंबा कुटुंबावर नुसतं याच कुटुंबावर नाही आज संपूर्ण मराठा समाज उभा राहण्याचं सगळ्यात मोठं जर स्त्री योगदान जर कोणाला असेल तर ते मनोज दादाकडे जाते शिक्षणाची मरगळ आलेला समाज शिकून कुठे नोकरी लागणार आहे या विचाराने मरगळ आलेला समाज आज शिक्षणाचा विचार करतोय दादा आज या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील आपल्या शब्दातून या ठिकाणी श्रद्धांजली समर्पित करतात फोटो पाहिजे एकच आपले धातो एक स्वर्गीय संतोष भैया संतोषांना देशमुख आता आपल्यातून जाऊन एक वर्ष झालं ते दिवस लक्षात आले की पुन्हा माणसाला काही सुचत नाही कारण हे ठिकाण भाषणाच नाही मस्सा जो कराला आणि देशमुख कुटुंबियांना आम्ही राज्याच्या वतीने सांगतो आम्ही कोणीही न्याय मिळेपर्यंत मागे हटणार नाही कोणीच आले आम्ही तुमच्या सगळ्या संकटासोबत आम्ही नुसते बोलणारे नाहीये तर कृती पण करून दाखवणार आहे तो तुमचा भाऊ नाहीये आपल्या पुरा राज्याचा तो भाऊ आहे कोणी माग त्याच्यातून हटणार नाही खूप वाईट झालं कुटुंब उघड्यावरती पडलं शेवटी ज्याला दुःख झालं त्यालाच दुःख कळत आम्ही मात्र धनंजय भैया तुम्हाला वेळोवेळी शब्द पण दिलेला आहे आणि आजही इथं सगळे वारकरी संप्रदायापासून सगळेच राजकीय नेते सुद्धा आले आपल्या संतोष अण्णांना सगळ्यांनी भाऊ मानले तुम्हाला कोणत्या संकटात आम्ही अर्ध सोडणार नाही कसलं पण येऊ दे म्हणले समोरचे काहीतरी डाव टाकू पत आहेत अण्णा समोरचे म्हणायचंच नाही सरळ नाव घ्यायचं डाव टाकतोय फक्त दाने आमच्या भावाला जर आमच्या संतोष भैयाला जर आणि त्या कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तो कितीही मोठा नेता असले फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतो आणि मुंडक्यावर जर पाय दिला नाही तर मराठीचा अवलाद आम्ही सांगणार नाही एवढं लक्षात मी आडून बोलत नाही कधी जे आहे ते रोखोक बोलाव आता समोरचे म्हणायचे दिवसच अण्णा नाही राहिले आपला माणूसच जर गेला त्यांना मोजायचं तरी किती दिवस तुमच्यावर मी काल काहीतरी आरोप झालाय म्हणजे हे सुरू राहणार आहे काय मला ते माहित नाही पण तिथला ते विषय इथं नाहीये परंतु जर सरळ सरळ म्हणलं जातं आरोपीची मला आठवण येते कि कितीही राक्षसला राक्षस राक्षस असला पूर्वीच्या देवदेवतांच्या युद्धात राक्षस असायचे पण राक्षस सुद्धा नियतेला धरून असायचे असं मला वाटत कोणचेही नियम तोडून कधी युद्ध झालं नाही देवाच्या काळात सुद्धा सूर्य जर मावळला तर युद्ध थांबलं जायचं म्हणजे राक्षस सुद्धा नियम पाळायचा ही पहिलास नेमकी कोणाची राक्षसाची सुद्धा नसावी ही वेगळीच कोणाची तरी असावी एखाद्याचं घर जर उजाडलं एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताना तर आम्ही सुद्धा मराठी एवढी कमजोर आणि नाही नाहीये फक्त आम्ही संयमाने घेतोय त्याचा गैरफायदा तू घेऊ नको आणि तू जर इथून पुढे काही अशा काड्या केल्या आणि तुम्ही नाव सांगत जा धनंजय भया तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ते मीडियातून येत आहे आम्हाला तुम्हाला जर फोनवर धमकी आली आता इथून पुढे आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागलो आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही संतोष भायला खरा न्याय द्यायचा असलं त्यांच्या बाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावच लागणार गप बसावं किती दिवस तुम्ही इथले सगळे उठाण आमच्या तोंडात चपला हा आम्ही जर चुकत असलो तर गप बसावं किती दिवस जर आमच्या मूर्देच पडायला लागले तर गप्प तरी किती दिवस बसायचे याच्यापेक्षा काय क्रू राख्या व्हायला पाहिजे तरी पण आम्हीच त्यांची भाषणं ऐकून घ्यायची त्यांनी मोठ्या थाटात भाषण करायची एक खून झालाय देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय तो आनंद आहे भाषण करणार तुला आठवण कोणाची यावा कोणाची नाही यावा एका एक क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूर याचा अर्थ तू सिद्ध केलं की तुम्ही दोघं एक म्हणून मी वारंवार सांगतो याला आरोपी करा फडणवीस साहेब तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसेल आदितदा तो वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय मी काहीतरी पक्षावर टीका करायला नाही आलो इतकं नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा आजी दादू जवळ करते त्यांचा चांगला पक्ष असणारा सुद्धा डाग लावायचं काम करते आमच्या संतोष भायला जर न्याय मिळणार असला तर आम्ही आज दादा कोल्हा आणि तिकडे फडणवीस कोल्हा आम्हाला माध्यमातून सांगतो आम्हाला ह्या धर्तेवर पाठवलं आमच्या रक्तात होती आग कारण आमच्या येतो तो, तो, तो खूप लक्षात तुम्ही फडणवीस साहेबाला सांगा सांगा नवी मराठ्यांनी संयम सोडलेला नाही मी आणखीनही पायरी फडणवीसची चढलो नाही संतोष भयाच्या न्यायासाठी तुम्ही म्हणत असले तर मी यायला तयार आहे एकदा सांगू संतोष भया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा नाही सुद्धा आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला येतो मी संतोष भयासाठी कुठेही यायला तयार आहे मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार माझं या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान आहे देशमुख कुटुंबाला आपण उघडं पडू द्यायचं नाही आपल्याला जी किंमत मोजायची वेळी ती मोजवा हे यांना यांच्या मतासाठी आपले खुण जरी झाले मुर्देर जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळते हे सिद्ध झालं एक या वर्षात त्यामुळे आपण आपले शाने होऊ आपण आपला न्याय देऊ पुन्हा आम्ही एक धनंजयबाई याला सांगतो तुम्ही कधीही तुम्हाला एकटं समजू नका आम्ही सगळ्या मस्ता जो करांच्या पाठीशी देशमुख कुटुंब असत तुम्हाला दुःख ते सहा कोटी मराठ्यांना दुःख हे मनात धरून चला कुठल्याही दिवशी आवाज दे त्याच्यापेक्षा पाच पट तयारी आपण करू त्याला नावेला इदमपूर सकाळ तयारी ठेवू याला सह आरोपी फडणवीस साहेबांना धनंजय मुंडेला करावं ही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी एक जरी आरोपी सुटला रे बाबा मग मात्र तुमचं काय खरं नाही आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणून ज्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्यात कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आहेत आरोपी धरले म्हणजे न्याय नाही तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही माग हटणार नाही पण इथून पुढं समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखोक बोलायचं खऱ्याला खरं शिका उगम पडद्याच्या आडोगी राहून अंदाजे बोलायचं बंद केलं के तर समाज अडचणीत येतो आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजही ये अडचणी येत नाही आणि पुढचाही क्लियर आरोपी म्हणून दिसतो आपण कोड्यात बोललो समाजाला नेमकं आपलीच काय भूमिका आहे कळत नाही इथून पुढे तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला तुमच्यावर आणण्या झाला नावासह सांगा अमुक अमुकता असं बोलते स्पष्ट बोलायला तू पुढच्या काळात सुरुवात करा प्रत्येक जण कोणावर आणण्या झाला त्याने सांगायचा त्याच्यामुळे झाला फक्त सगळ्यांनी खरं बोलायचं खोटं बोलायचं नाही आपण सगळे जण मिळून धनंजय भैया आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहे तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाही तुम्ही त्या दिवशी बाईक दिली किंवा आम्हाला धमकीचे फोन येत नाव सांगत जा आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो जशाला तशी उत्तर द्यायची नसता रस्त्याने सुद्धा लोकाला यांना चार दोन जणांना चांगलं फटकेल्याशिवाय खेप्याला नाही यायचे कारण आपण सयामन वागायचा नाही आणि डायरेक्ट मूर्तीच पाडायची माणसं मारायला लागले आमचे माणसं कमी व्हायला लागले आमचे आम्ही येणार फुलं वाहणार उशी दाटू मुठी त्या कुटुंबासंग रडणार आपण आपल्या घरी सगळे हे कुठं जरी थांबायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागाव लागत समोरची संस्कार हिने आणि आपण संस्कारानं वागायचं म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही असं आम्ही हे संतोष भायाच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं मानायला लागलो संस्कार हिनाला संस्कार हिनासारखंच वागावं वा लागणार आहे म्हणजे एक जुनी आहे अहिष्यानेच कवर हिंसेला अहिंसेनं उत्तर देऊन जमत नाही अहिंसेला आहिषेसारखंच वागायला लागत त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही आणि हिंसेला प्रमाणच करावं लागत आता त्याला विलाजच नाही वारकरी संप्रदायाने कुणाला चांगलं बोलावं पुढचा संप्रदायाचा असा पुढून लावी तो घोडे आणि आपण म्हणायची कोण रामकृष्ण आली मला वाटतं त्याच्या टकोऱ्यात टाळ आणलेला बरा कारण आता युग त्या संस्काराच राहिलेच नाहीये वठणेवर राहण्यासाठी जगुरुद्ध तुकाराम महाराज सांगतात तस ते म्हणतात नाथळाच्या माथी अनोकट धनक्यात लागते ना आता मला वाईट समजू नका संतोष तो सर त्याच्यामुळे आमची तळपायची आग मस्तकाल पुन्हा पुन्हा सांगतो मस्सा कराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुर राज्य मस्सा जोग आणि परिसर आणि गीड जिल्हा तर कवाळ हटणार नाही पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही तुम्ही काळजी करू नका अण्णा म्हणते तसं समोरचे ते समोरचे नाही धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला थे पण मराठी म्हणायचं नाही तुमच्या लेकराचा खून म्हणजे आमच्या लेकराचा खून त्यानेच केलाय हे समर्थन करते त्यांचं यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानला असतं तो तुम्ही फोन करणार समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही इथं आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय ले। आज छोटे छोटे संतोष भाईचे लेकर उघडे ओढते पडत नाही बाप त्यांना तुम्हाला बोलायला काय होतंय भाषण करायला तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे आरोपीच्या आठवणी ती या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत तुला जरा लेकर आहेत ना तू या घरात तुला जर दोन दिवस ती पोरगन पोरगी दिसली नाही तर तुला झोपेत नसल आमचे संतोष भाईचे कसे झोपत असतील या असल्या दिला सावलतीला धडा शिकावाच लागणार आहे आणि मीच काय मला हटत नाही गाड्या कुणाला काय म्हणायचं ते म्हणा ह्या या भूमिके भूमिकेशिवाय संतोष भायाला न्याय मिळू शकत नाही पडद्याच्या अडून गोळ्या हणून समाजाला न्याय मिळणार नाही इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठीवर अन्याय झाला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र ये येऊन ती लढाई ये लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं राजकारणात जरी माणूस असला तरीही मराठ्यांनी त्याच्यावर जातीवादचे अन्याय झाल्यावर त्याला साथ द्यायची म्हणजे द्यायची आपले लोक आपण संपवून द्यायचं नाही राजकारणातले पण नाही समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही संतोष राय सामान्यच होते त्यांनी काय कुणाला लुटलं नाही त्या माणसाला सुद्धा यांनी जगू देणार आहे पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे आपले लोक आपल्याला सांभाळावे लागणार आहे धनंजय भैया तुमच्या चरणे हात जोडून सांगतो मी फक्त तुम्ही खतू नका गाड्या आपण यांचे पाठच पुरू तुम्ही खचलात की कुटुंब खचत कुटुंब खसलं की गाव खसतं तुम्ही खसल्याला दिसले की मग राज्यातले पौराईक असतात तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातले धनंजय भयापूर तापूनच आहेत दिसतय तसं नाहीये समोरून जरी त्यांनी आठवण येते म्हणून भाषण केले त्यांना वाटत असं मराठी गार झाले पण मराठ्यात एखादा लावारिस असतो ना त्या ज्वाला पेक्षा जास्त आगी त्यांनी जर एकदा सुरू केलं तर सुपडा साफच करतील फक्त आम्हाला त्या स्टेजला जायचं नाही म्हणून आम्ही समाजाला म्हणतोय न्याय मिळत ज्या दिवशी आम्हाला वाटत न्याय मिळणार नाही त्या दिवशी तुम्ही नुसतं राज्यात होत आहे काय बघा कारण मस्सा जोग मधून बोलतोय मनोज जरांगे बोलतोय एकदा जर मी बोललो तर धनंजय भाई मागासर करणार नाही फक्त तुम्ही धीर धरुरा होऊ द्या काय होईल ते बघून घेऊ काय होईल ज्या दिवशी न्याय मिळेल त्या दिवशी खरीच संतोष भाईला श्रद्धांजली आहे संतोष भाई यांच्या चरणी मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो सगळ्यांना रामकृष्ण आहे सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत खरी श्रद्धांजली संतोषांना अर्पण होणार नाही आता या ठिकाणी वारकरी संप्रदायातले वैभव अरिव्यक्तीपराय परमस् परमादरणीय प्रकाशजी महाराज या ठिकाणी बोलतील त्यानंतर सर्वांना या परिवाराची आग्रहाची कळकळीची विनंती आहे आपण या ठिकाणी आलाच सर्वांनी जेवल्याशिवाय कुणी जायचं नाही